नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी बापू गायकवाड आपलं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, एक खूप चांगली एम पी एस सी कडनं ॲड आलेली आहे. ती ॲड म्हणजे सहाय्यक आयुक्त गट अ समाज कल्याण विभागाची ॲड आहे. खूप सुंदर ॲड आहे, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. त्यामध्ये काय काय बघणार, याची पदसंख्या किती आहे, पात्रता काय, वयोमर्यादा काय, निवड प्रक्रिया, अर्ज दिनांक आणि कोणकोणती कागदपत्र लागतात, यानुसार तुम्ही समजू शकता तुम्ही पात्र आहात की नाही. तुम्ही जर पात्र असाल तर खूप चांगली संधी तुमच्यासाठी आहे. गट अ चं पद आहे. मग बघूया यासाठीची पूर्णतः माहिती. सुरुवातीला याच्यात पोस्ट किती आहे, टोटल पोस्ट आहे बघा एक्केचाळीस पोस्ट साठीची ही ऍड आली. किती? एक्केचाळीस पोस्ट. या पोस्टचं नाव काय? सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व तत्सम गट अ चं पद आहे. तुम्ही जर प्रत्येक संवर्गानुसार बघितलं तर पदसंख्या दिली बघा, एस सी कॅटेगरीसाठी सात पद आहे, एस टी कॅटेगरीसाठी दोन पद आहे, त्यानंतर एन टी अ साठी एक, एन टी ब ला एक, एन टी ड ला क ला एक, ड ला नाहीये. त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी ला एक जागा आहे, आर्थिक दुर्बल घटकला चार जागा आहे आणि ओबीसी ला चार जागा आणि ओपन साठी वीस, अशा एकूण एक्केचाळीस जागांसाठीची पोस्ट आहे. आणि त्यातली त्यात इथे तुम्ही जर बघितलं अनाथांसाठी जागा नाहीये, मात्र दिव्यांगांसाठी दोन पदं ही कशी आहे, रिझर्व्ह केलेली आहे. हे झाले पदसंख्या. वेतन श्रेणी काय, खूप चांगली वेतन श्रेणी, क्लास वनचं पद आहे. साधारणतः एकोणपन्नास हजार शंभर पासून ते एक लाख पंचावन्न हजार आठशे पर्यंत तुम्हाला वेतन श्रेणी आहे. म्हणजे सरासरी इन हँड तुम्ही जर बघितलं तर साधारणतः नव्वद हजारापर्यंत तुम्हाला ही सॅलरी मिळणार आहे. आणि तीन वर्षांतर साधारणतः बघितलं तर दीड लाख प्लस सॅलरी तुम्हाला मिळणार आहे. खूप चांगली पोस्ट आहे. वयोमर्यादा, कोण विद्यार्थी फॉर्म भरू शकतो बघा. वयोमर्यादा गणनेचा दिनांक जो आहे तो आहे एक सप्टेंबर दोन हजार तेवीस. या डेट पर्यंत तुमचं वय किमान कमीत कमी असावं लागतं तेवीस, मॅक्सिमम ओपन साठी अडोतीस आहे आणि इतर कॅटेगरीतल्या सगळ्या उमेदवारांसाठी त्रेचाळीस आहे. तेच तुम्ही जर इकडे बघितलं माजी सैनिक आणीबाणी जर वगैरे बघितलं तर तीन वर्ष अजून तुम्हाला ऍड ऑन केलेलं आहे. दिव्यांगांसाठी पंचेचाळीस आहे, बाकी इतरांसाठी त्रेचाळीसच असणार आहे. त्यातली त्यात या वर्षीचा एक जी आर तुम्ही जर नीट लक्षात घेतला, नीट लक्षात घ्या माझं काय वाक्य आहे, हा जी आर जो आहे तो जर लक्षात घेतला तीन मार्च दोन हजार तेवीस चा जी आर आहे. यानुसार असं सांगण्यात आलेलं आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वया वयामध्ये वयोमर्यादेमध्ये दोन दोन वर्ष वाढून देण्यात आलेली आहे. म्हणजेच वयाच्या चाळीस वर्षापर्यंत ओपनचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो आणि इतर वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत आणि दिव्यांग सत्तेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकणार आहे. खूप चांगली आणि मोठी संधी तुमच्यासाठी आहे. क्वालिफिकेशन क्रायटेरिया काय, आता हा महत्वाचा मुद्दा आहे, मी याला स्टार करतो. क्वालिफिकेशन, कोण विद्यार्थी या जागेसाठी अप्लाय करू शकतो बघा, degree in art, science, commerce or law यापैकी कोणताही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. अजून मी सांगणार पुढे, यापैकी एक डिग्री पाहिजे तुमची, विथ डिग्री सेकंड क्लास म्हणजे पाहिजे, बरोबर, सेकंड क्लास तुम्ही पास आउट पाहिजे, यापैकी एक डिग्री. अँड अजून काय दिलंय, त्याचबरोबर तुम्हाला लागणार आहे two year post graduation diploma or degree, कशामध्ये, Two year post graduation diploma or degree कशामध्ये लागेल तुम्हाला, एक तर सोशल वर्कमध्ये किंवा social welfare administrative administration of a recognized university. या दोन गोष्टी तुम्ही जर फुलफिल करत असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. एनी डिग्री विथ तुमचा सोशल वेलफेअर किंवा सोशल वर्कमध्ये डिप्लोमा डिग्री पाहिजे. आता प्राधान्य बघा, एखाद्या वेळेस उमेदवाराने एक्झाम दिल्यानंतर प्राधान्य दिलं जातं, त्याच्या वयोमर्यादेनुसार प्राधान्य, शिक्षणानुसार प्राधान्य दिलं जातं. इथे प्राधान्य कशाला असेल, ज्या उमेदवाराकडे प्राधान्य दोन दिले, काय पहिलं have administrative experience in social welfare department or who have experience in a responsible capacity in field of social welfare or backward class welfare or both. तुम्ही जर सोशल बॅकवर्ड क्लाससाठी किंवा तुम्ही जर सोशल वेलफेअर डिपार्टमेंटसाठी जर काही काम केलं असेल, तुमचा अनुभव असेल तर तो इथे अनुभव कन्सिडर केला जाईल आणि त्याला प्रेफरन्स पहिले दिला जाणार आहे. दुसरी कंडिशन काय, have made special contribution to social welfare including backward class welfare which can be substantiated by evidence. म्हणजेच काय सांगितलंय, तुमचं जर बॅकवर्ड क्लाससाठी काही योगदान असेल, उदाहरणार्थ तुम्ही आंदोलन केली असेल, उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी तुम्ही सोशल बॅकवर्ड क्लासच्या तिथल्या लोकांसाठी काहीतरी काम केलं असेल तर त्या कामाचा अनुभव, हे अनुभव म्हणून तुम्हाला काहीतरी डॉक्युमेंट तुमच्याकडे विथ प्रूफ लागणार आहे, तर त्याला त्या उमेदवाराला पहिला प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. लक्षात घ्या, प्राधान्यक्रम तुम्हाला पहिले भेटणार आहे. त्यानंतर म्हणजे एज्युकेशन क्रायटेरिया तुम्ही जर बघितला, दोन गोष्टी तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे आणि तुमचा प्रेफरन्ससाठी एक गोष्ट लागणार आहे. जर तुमच्याकडे असेल तर चालेल, नसेल तर गरज नाही, मात्र हे दोन ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ह्या दोन कंपल्सरी लागणार आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, क्वालिफिकेशन काउंट कधीपर्यंत केला जाईल. फॉर्म भरण्याची लास्ट डेट, लास्ट डेट आहे पाच जून. पाच जून पर्यंत तुमच्याकडे हे क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या पोस्टसाठी फॉर्म भरू शकणार आहात. त्यानंतर पुढचा मुद्दा यामध्ये आहे, सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे. <clears throat> बघा, नेहमीप्रमाणे यासाठी जागा ज्या एक्केचाळीस आहे या जागा दुर्लक्षित होतात किंवा यासाठी फॉर्म भरणारा विद्यार्थी वर्ग फार कमी आहे किंवा भरत नाही. मग यासाठी त्यांनी काय सांगितलंय, जर फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आली तरच आम्ही चाळणी परीक्षा घेऊ, अन्यथा डायरेक्ट मुलाखत, म्हणजे डायरेक्ट मुलाखत पण होऊ शकते पण त्याची शक्यता फार कमी आहे. जनरली चाळणी परीक्षा आणि मुलाखत होते, कारण खूप मोठ्या संख्येने वर्ग आता सध्या फॉर्म भरत आहे. का? कारण कोविड कारणीभूत आहे. गेल्या दोन तीन वर्षात ॲड नव्हत्याच आणि ही ॲड जवळपास दहा ते अकरा वर्षानंतर आली आहे. दोन हजार तेराला पेपर झाला होता, तेरा नंतर आत्ता ॲड आली आहे दहा ते अकरा वर्षानंतर. मग हे त्यांनी सांगितलंय की शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलवण्यासाठी पात्र असणार नाही, म्हणजे डायरेक्ट मुलाखत ते घेऊ शकता. पण जनरल त्यांनी सांगितलंय की चाळणी परीक्षेद्वारे मुलाखतीस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येईल, जर जास्त विद्यार्थी झाले तर चाळणी परीक्षा होईल. त्यानंतर अर्हता आणि अनुभव शिथिल केला जाणार नाही. दुसरं काय सांगितलंय, चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचे माध्यम, इतर बाबी लागू असल्यास संकेतस्थळावरती ते देणार आहे. पण याबद्दलची पण अपडेट तुम्हाला मी लगेच देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, सो बघत राहा. सो लक्षात घ्या, तुमची डायरेक्ट मुलाखत होऊ शकते किंवा चाळणी परीक्षा होऊ शकते. तिसरं काय सांगितलं त्यांनी सिलेक्शन प्रोसेसमध्ये, जर चाळणी परीक्षा झाली तर चाळणी परीक्षेचे गुण आणि मुलाखतीचे गुण एकत्र करून एकत्र करून कारण एकत्रितरित्या विचारात घेऊन तर चाळणी परीक्षा न झाल्यास केवळ मुलाखतीच्या गुणांच्या आधारे उमेदवाराची शिफारस करण्यात येईल. मग जर चाळणी परीक्षा झाली तर सिलेबस ते देणार आहे. चाळणी परीक्षा साधारणतः दीडशे मार्कांची, मुलाखत साधारणतः पन्नास मार्काची असेल. दोघांचे मार्क एकत्र करूनच तुमचं सिलेक्शन होणार आहे, फक्त मुलाखतीवरती नाही. पण जर फक्त मुलाखत झाली तर मुलाखतीच्या मार्कांच्या आधारेच तुमचं मेरिट फायनल होणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर मुलाखतीत हा मुद्दा खूप महत्वाचा, दहा पॉईंट सहा नंबरचा, मुलाखतीला तुम्हाला एक्केचाळीस टक्के मार्क लागतीलच. बघा, जर पन्नास मार्कांची मुलाखत असेल तर एक्केचाळीस मार्क म्हणजे जवळपास तुम्हाला एकवीस मार्क पाहिजेच, तरच तुमचा विचार फायनल मेरिटमध्ये केला जाईल, अन्यथा केला जाणार नाही. तुमची जर चाळणी परीक्षा जरी झाली, चाळणीला तुम्ही टॉपर आहात, पण मुलाखतीला जर पन्नास पैकी किंवा एक्केचाळीस टक्के मार्क तुम्हाला मुलाखतीला नाही पडले तर तुमचा विचार फायनल मेरिटमध्ये केला जाणार नाही. म्हणून मी हा मुद्दा स्टार करून ठेवला आहे. बाकीचं बाकीचं ॲज it is आहे, बाकी काही विशेष याच्यामध्ये नाही आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे डॉक्युमेंट कोणते कोणते लागतील. पंधरा डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. जिथे जिथे तुम्ही ॲप्लिकेबल आहात ते डॉक्युमेंट तुम्ही लक्षात घ्या. उदाहरणार्थ तुमच्याकडे दहावीचं मार्कशीट लागेल किंवा दहावीचं प्रमाणपत्र लागणार आहे, वयाचा पुरावा लागणार आहे, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा लागणार आहे, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असेल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्हाला अपेक्षित लागत असेल तर, त्यानंतर नॉन क्रिमिनल अपेक्षित असेल तर, पात्र दिव्यांग व्यक्ती असाल तर माजी सैनिक सर्टिफिकेट, अनाथ सर्टिफिकेट, खेळाडू सर्टिफिकेट, अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, अनाथ, माजी सैनिक यांचा दावा जर तुम्ही करत असाल तर डोमेसाईल किंवा डोमेसाईल सगळ्यांनाच लागतं. एस एस सी नुसार नावात जर बदल असल्याचा पुरावा लागेल, मराठीचा भाषेचं ज्ञान आवश्यक असलेला पुरावा लागेल, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर जे राज्य शासकीय कर्मचारी असतील त्यांच्या वयोमर्यादेत सवलतीचा दावा असल्यास त्यांचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी करायचे, जिथे जिथे तुम्ही तुम्हाला ॲप्लिकेबल आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला रेडी करून ठेवायचे, कारण फॉर्म सुटलेला आहे. आजपासून डेट फायनल आहे, पंधरा मे पासून फॉर्म भरायचे, तुम्हाला लक्षात घ्या. एक्झामची फीज किती आहे, जर ओपन असाल तुम्ही तीनशे चौऱ्याण्णव आहे आणि मागासवर्गीयांसाठी दोनशे चौऱ्याण्णव इतकी फी तुम्हाला असणार आहे. आता इम्पॉर्टंट डेट्स मी तुम्हाला आत्ताच सांगितलं आहे, काय पंधरा मे पासून फॉर्म सुटणार आहे, पाच जून पर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्याची सवलत आहे. सो हे डॉक्युमेंट तुमच्याकडे रेडी नसेल तर लवकर जमा करा आणि फॉर्म भरायला सुरुवात करा, कारण शक्यता आहे मेजर चाळणी परीक्षा होणार. सो तुम्ही तयारी करताना चाळणी परीक्षेच्या उद्देशानेच तयारी करा. मुलाखतीची तयारी तुम्ही तर ऑलरेडी करत असाल किंवा झाली असेल किंवा होणार आहे, तिला जास्त वेळ लागणार नाही. पण चाळणी परीक्षा जर झाली तर मात्र तुम्हाला इथे अभ्यास करावा लागेल. आणि माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कॉल एस एम एस आहे, कामाला लागलेत मुलं, अभ्यासाला लागलेत मुलं. सो चांगली पोस्ट सोडू नका. त्यानंतर इथे या संदर्भातल्या बॅचेस पण आपण चालू केलेल्या आहेत. बघा, तुम्हाला जर अपेक्षित असेल तर नक्की जॉईन करा.
त्यात ही बॅच बघा, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गट अ ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, जी की तुम्हाला पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयात मिळणार आहे. कुठे मिळणार आहे? इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. डाउनलोड केलं की तुम्हाला ॲप दिसणार, तुम्ही परचेस करू शकता. आणि काही शंका असेल तर हा एक नंबर तुम्हाला दिला आहे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरवर कॉल करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला सहाय्यक आयुक्त समाज कल्याण गटाची ऑनलाईन टेस्ट सिरीज सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. फुल सिलेबस टेस्ट आहे, पाच टेस्ट सिरीज तुमच्यासाठी नऊशे नव्याण्णव रुपयात आहे. कुठे मिळणार तुम्हाला? इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवर मिळणार आहे. काही शंका असेल तर तो नंबर आहे, तिथे कॉल करू शकता. आणि या संदर्भात इंटरव्ह्यूचं मार्गदर्शनची बॅच सुद्धा आपण चालू केली, फक्त ट्रिपल नाईन नऊशे नव्याण्णव रुपयात ही सुद्धा तुम्हाला इथेच अवेलेबल भेटणार आहे. या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्हाला इथे अवेलेबल आहे. मोठ्या प्रमाणात एमसीक्यू टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. सो नक्की तुम्ही जर आवश्यकता वाटत असेल तर जॉईन करू शकता. आणि स्पेशल तुम्हाला जर काही अडचण तर हा नंबर तुमच्यावर आहेच, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. अजूनही काही शंका असेल तर व्हिडिओमध्ये मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन याबद्दलची माहिती तुम्हाला पुढच्या सिरीजमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.